शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागातील 22 आणि 23 सप्टेंबरला बालमटाकळी, बोधेगाव त्याचबरोबर आजूबाजूच्या परिसरात परतीच्या पावसानं कहर केला असून रस्ते आणि पूल तुडुंब भरल्यानं वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झाला. अनेक भागांमध्ये रस्त्यांवरून पाणी वाहत असल्यानं प्रवाशांचे हाल सुरू आहेत. काही ठिकाणी पाण्याच्या प्रवाहामुळे रस्ते खचले असून पुलांची तातडीनं दुरुस्ती आवश्यक झाली आहे. या पावसामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. खरीप हंगामात शेवटच्या टप्प्यावर असलेली पिकं पावसाच्या पाण्यात भिजून सडण्याच्या अवस्थेत आली आहेत. विशेषतः उडीद, सोयाबीन, कापूस, तूर पिकांना फटका बसलाय. या संदर्भामध्ये बालमटाकळीचे सरपंच डॉक्टर राम बामदळे यांनी शासनाकडे मागणी केली आहे की प्रशासनानं तातडीनं सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी. ग्रामस्थांनी देखील या मागणीला पाठिंबा देत शासनानं या नैसर्गिक संकटांची दखल घेऊन लवकरात लवकर उपाययोजना कराव्यात. यावेळी सरपंच डॉक्टर राम बामदळे, माजी सभापती रामनाथ राजपुरे, भाजपा जिल्हा किसान उपाध्यक्ष अशोक खिळे, विक्रम बारवकर, विठ्ठल देशमुख, मधुकर पाटेकर, श्याम राजपुरे या ग्रामस्थांनी सरसकट पंचनामे करा अशी मागणी केली आहे.
या ठिकाणी बालमटाकळी ते कांबी रस्ता, बालमटाकळी ते जळगाव रस्ता, गावाजवळ असणारा पूल या ठिकाणी वाहून गेल्यामुळं संपूर्ण दोन्ही बामदळे वस्ती असेल, धनगुडे वस्ती असेल, शिंदे वस्ती असेल, या सर्वांचा या ठिकाणी वाहतुकीचा रस्ता बंद झालेला आहे. आज शाळेतील मुलं या ठिकाणी या पाण्यामुळं पूल वाहून गेल्यामुळं त्या ठिकाणी शाळेतली मुलंसुद्धा आज शाळेला जाऊ शकलेली नाही आणि लहान लहान मुलं अंगणवाडीला जातात. सर्व माता भगिनी, 90% शेतकरी गावातील या रस्त्याने जात असतात आणि या ठिकाणी अचानक झालेल्या या पावसामुळं आज संपूर्ण या ठिकाणी लोकांना अक्षरशः आठवडे बाजाराला सुद्धा येता आलं नाही. त्यामुळं आमची संपूर्ण ग्रामस्थांची मागणी आहे, तातडीनं या पुलाचं या ठिकाणी नवीन पूल मंजूर झाला पाहिजे, त्याचं बांधकाम झालं पाहिजे आणि सध्याला तात्पुरतं या ठिकाणी सार्वजनिक विभागानं या ठिकाणी आमदारांनी लक्ष घालून ताईंनी यामध्ये तात्पुरतं आम्हाला या ठिकाणी नळ्या टाकून शाळेच्या विद्यार्थ्यांना रस्ता दिला पाहिजे. त्याच पद्धतीनं आमच्या महत्त्वाचा शेवगाव गेवराईचा रोड आहे, गावालगत असणाऱ्या त्या ठिकाणी भगवान विद्यालयाजवळ असलेला पूल आहे. रात्रभर त्या रस्त्याची वाहतूक बंद असल्यामुळं अक्षरशः मुलं, शाळा, संपूर्ण गाव बंद आहे. अशी परिस्थिती, वाईट परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. शेतकऱ्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. सर्व शेतकऱ्याचे सरसकट पंचनामे करून सर्वांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशी आमची सर्व बालमटाकळी ग्रामस्थांची, शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि दोन्ही पुलाचं काम तातडीनं सार्वजनिक विभागानं या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात का होईना नळ्या टाकून हे वाहतूक पूर्ववत केली पाहिजे.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहिल्यानगर, शेवगाव.